दादर रेल्वे स्टेशनला चैत्यभूमी नाव द्या आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न द्या. आझाद मैदानात बहुजन क्रांती सेनेचा गर्जनाट आंदोलन. दादर रेल्वे स्टेशनचे नाव चैत्यभूमी करण्यात यावं आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देऊन सन्मानित करण्यात यावं, या दुहेरी मागण्यांसाठी मुंबईच्या आझाद मैदानात आज बहुजन क्रांती सेनेने भव्य आणि ऐतिहासिक आंदोलन छेडलं. या आंदोलनाला महाराष्ट्रभरातून आलेल्या हजारो कार्यकर्त्यांनी गगनभेदी घोषणा देत प्रचंड प्रतिसाद दिला. आंदोलनाच्या वेळी संपूर्ण मैदानात जय भीम, जय मातंग, दादर रेल्वे स्टेशनचं नाव चैत्यभूमी झालंच पाहिजे, अण्णाभाऊंना भारतरत्न मिळालंच पाहिजे अशा घोषणांनी वातावरण दणाणून गेलं होतं. या ऐतिहासिक आंदोलनाला बहुजन क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आनंद पटेकर साहेब, बहुजन क्रांती सेना युवा प्रदेशाध्यक्ष विनोदभाऊ भोसले, आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षा वंदनाताई संसारे, उपाध्यक्ष संगीताताई कडाळे तसेच पदाधिकारी कविताताई निर्भवणे, अनिताताई पवार, संगीताताई पवार यांच्यासह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. बहुजन क्रांती सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष विनोदभाऊ भोसले यांनी आक्रमक भाषण करत स्पष्ट शब्दात इशारा दिला की जोपर्यंत दादर रेल्वे स्टेशनचं नाव चैत्यभूमी होत नाही आणि लोकशाहीर अण्णाभाऊंना भारतरत्न मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन कोणत्याही परिस्थितीत थांबणार नाही. ही लढाई महाराष्ट्रातील प्रत्येक मातंग बांधवाची आहे आणि आम्ही रस्त्यावर उतरून दाखवू. आंदोलनामुळे संपूर्ण महाराष्ट्रात मोठी खळबळ उडाली असून मातंग समाजात संतापाची लाट पसरली आहे. आगामी काळात या मागण्या पूर्ण न झाल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल असा इशारा पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
आमच्या बाबासाहेबानं दिलं रे बाबासाहेबानं, बाबासाहेबानं दिलं रे बाबासाहेबानं. किरण किरण माना, माझ्या बाबासाहेबानं दिलं रे बाबासाहेबानं. बाबासाहेबानं दिलं रे बाबासाहेबानं. भीमामुळे सुधारली रे जिंदगी रे खास. भीमामुळे सुधारली रे जिंदगी रे खास. इस्त्रीचे कपडे त्या अत्तराचा वास.
हां बोला. हां बोला. आझाद मैदानावर. हो. हो, निघालाय का तुम्ही? बरं. किती महिला आहे? आत्ता निघालाय. बरं बरं, चालेल ताई. हो.
हक्काची. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? माने सर कोण म्हणतो देत नाही? घाटे सर कोण म्हणतो देत नाही? शवळे सर कोण म्हणतो देत नाही? अरे लय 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 अत्याचार. अरे मागणी आमच्या हक्काची. मतेताई मागणी आमच्या हक्काची. मतेताई मागणी आमच्या हक्काची. सोनकांबळेताई मागणी आमच्या हक्काची. अरे मागणी आमच्या हक्काची. अरे साळुंकेताई मागणी आमच्या हक्काची. अरे कोण म्हणतो देत नाही? आनंदजी पटेकर सर आगे बढ़ो. आनंदजी पटेकर सर आगे बढ़ो. आनंदजी पटेकर सर आगे बढ़ो. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे मागणी आमच्या हक्काची. अरे बहुजन क्रांती सेनेचा, बहुजन क्रांती सेनेचा, आई संघटनेचा, आई संघटनेचा.
आज मुंबई आझाद मैदान या ठिकाणी बहुजन क्रांती सेनेच्या वतीने जे आंदोलन सुरू केलेलं आहे ते आंदोलन म्हणजे आमच्या बहुजनांचा विश्वास आहे, श्वास आहे आणि या दोन महापुरुषांच्या ज्या नावाचा आज सर्वत्र जे जयकार व्हायला पाहिजे तो जय जयकार या सरकारने करण्यास प्रतिबंध केलेला आहे किंवा ते अडसर ठरत आहेत, त्यामुळे आम्ही हे आंदोलन चालू केलेलं आहे. प्रथमतः मी अनंत पटेकर, अध्यक्ष बहुजन क्रांती सेना, सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन करतो आणि माझ्या ज्या मागण्या आहेत, बहुजन क्रांती सेनेच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मी आज तुम्हाला सांगू इच्छितो. आज महाराष्ट्रामध्ये सर्वत्र किंवा भारतामध्ये सर्वत्र जे महापुरुष आहेत यांच्याबद्दल तीव्र म्हणजे तीव्र अभिवाद त्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही या सर्वत्र ठिकाणी ज्या जयंत्या साजऱ्या होतात त्या ठिकाणी आपण एकत्र येतो. या अनुषंगाने मी एक सांगू इच्छितो की सहा डिसेंबरला संपूर्ण भारतातून दादरला चैत्यभूमीवर बौद्ध अनुयायी किंवा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा वर्ग येथे अभिवादन करण्यासाठी येतो आणि या दादरला नामकरण्यात नामकरण करण्यात यावं, दादरचं नाव बदलण्यात यावं अशी मागणी असंख्य दिवसापासून बऱ्याच लोकांनी केलेली आहे. परंतु बहुजन क्रांती सेनेच्या माध्यमातून मी आज सांगू इच्छितो की दादरला चैत्यभूमी असं नामकरण करण्यात यावं ही आमची प्रथम मागणी आहे. कारण चैत्यभूमी म्हणून दादर या स्थळाला ओळखलं जातं. या ठिकाणी हजारो अनुयायी तिथे येऊन नतमस्तक होतात आणि या ठिकाणी जर दादरचं नाम नामकरण करून चैत्यभूमी केलं तर हा बहुजन समाजाचा खूप मोठा विश्वास सरकार संपादन करेल. आमची दुसरी मागणी अशी आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी मुंबईमध्ये राहून गिरणी कामगारांसाठी जे आंदोलन सुरू केलं, त्यामधून जे समाज प्रबोधन सुरू केलं, हे समाज प्रबोधन शेवटपर्यंत जाऊन त्यांनी परदेशी जाऊन एक क्रांतिकारी आंदोलन सुरू केलेलं होतं. या माध्यमातून असंख्य लोकांना त्या काळात रोजगार मिळाला, असंख्य लोकांचे त्या काळात कुटुंब जगले आणि अण्णाभाऊ साठेंनी जे लिखाण केलं त्यामधून वारंवार समाज प्रबोधन झालं, समाज प्रबोधन होत आहे. म्हणून अण्णाभाऊ साठेंना आज या सर्व स्तरात मान दिला जातो. असंख्य दलित कुटुंब जे आहेत ते अण्णाभाऊंना मानतात. सर्वत्र अण्णाभाऊंचा आज जे जे कार्य होतो तो त्यांच्या लिखाणामुळं आणि अशा अण्णाभाऊ साठेंना केंद्र सरकारतर्फे भारतरत्न हा पुरस्कार जाहीर करून त्यांना सन्मानित करण्यात यावं अशी आमची दुसरी मागणी आहे. त्यामुळं आम्ही या दोन्ही मागण्या घेऊन आज आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे. हे आंदोलन आमचं जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरूच राहील. त्यासाठी बहुजन क्रांती सेनेचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी तळ देऊन थांबतील अशी मी आज सरकारला एक ग्वाही देतो. आणि सरकारना दुसरं दुसरं महत्वाचं सांग सांगू इच्छितो की आज आमच्या दोन मागण्या जर कधी पूर्ण झाल्या नाही तर आम्ही आमचा सगळा बहुजन समाज आणि बहुजन क्रांती सेना या आझाद मैदानावर जमा होईल आणि त्याचे जे दुष्परिणाम होतील ते सरकारने भोगण्यास तयार राहावं असं मी त्यांना सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महापुरुषांना, महामानवांना त्रिवार वंदन करतो. आणि बहुजन क्रांती सेना राष्ट्रीय अध्यक्ष आनंदजी पटेकर सर, त्याचबरोबर आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्ष वंदनाताई संसारे, आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्ष संगीताताई कडाळे आणि संपूर्ण आई संघटनेचे पदाधिकारी आणि बहुजन क्रांती सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही महाराष्ट्रामध्ये दोन मागण्या या सरकारकडे ठेवलेल्या आहेत. आज सहा डिसेंबर म्हटल्यानंतर काही लाखोच्या संख्येने भीमसागर मुंबई या ठिकाणी येत असतो आणि मुंबई या ठिकाणी येऊन चैत्यभूमीला मानवंदना देण्यासाठी जात असतो. तर आम्हाला एक म्हणायचं आहे, आम्ही साधा गावामध्ये मिस्टेक असली तर गावाचं नाव बदलतो, जिल्ह्यामध्ये मिस्टेक असली तर जिल्ह्याचं नाव बदलतो. मग आम्हाला एक म्हणायचं आहे, ज्या ठिकाणी बाबासाहेबांना अग्निडाग दिला, ज्या ठिकाणी बाबासाहेबांना अग्निडाग दिला ती चैत्यभूमी, ती दलित समाजाची अस्मिता आहे. तो दलित समाजा अख्खा दलित समाज त्या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी सहा डिसेंबर रोजी दादर या ठिकाणी येत असतो. मग आम्ही ही गोष्टीची विचारधारा आत्मसात करून बहुजन क्रांती सेनेचे सरसेनापती माननीय आनंदजी पटेकर सरांची आमची बैठक झाली आणि बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला. मग दादरचं दादरचं नाव काढून चैत्यभूमी नाव देण्यात यावं अशी मागणी आम्ही बहुजन क्रांती सेनेच्या वतीने या ठिकाणी करण्यात येते. ही मागणी सातत्याने आंबेडकरी समुदाय गेल्या अनेक दिवसापासून लढत आहे. मग आता आम्ही देखील आनंदजी पटेकर सरांसोबत आम्ही देखील आता या ठिकाणी जोपर्यंत जोपर्यंत हे सरकार जोपर्यंत हे सरकार आमची मागणी पूर्ण करत नाही तोपर्यंत बहुजन क्रांती सेना माग हटत नाही अशा प्रकारची शपथ देखील आम्ही या ठिकाणी घेत आहोत. त्याचबरोबर आम्ही दुसरी मागणी जी घेतलेली आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देऊन सन्मानित करण्यात यावं. मग आम्ही म्हणतो का देऊ नये? अरे खेळाडूंना तुम्ही भारतरत्न दिला जातो, ते तर स्वतःसाठी खेळता ना, ठीक आहे. गायक म्हणणाऱ्या व्यक्तीला भारतरत्न दिला जातो, मग ज्यांनी समाजाचं प्रबोधन केलं, ज्यांनी समाजामध्ये लेखणी दिली, या लेखणीच्या आधारात ही लेखणी दुसऱ्या देशामध्ये देखील गेली. अरे लाखो करोडो लाखो करोडो लोकांचा उद्धार करता म्हणजे आमचे अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न का देऊ नये हो?
आता आम्ही या सरकारला देखील आव्हान देतो, आमच्या भारत रत्नाच्या आड, आमच्या भारत रत्नाच्या आड जर जी जे सरकार येईल त्या सरकारला गाडाईसाठी देखील आम्ही बहुजन क्रांती सेनेचे पदाधिकारी सक्षम आहोत, अशा प्रकारचं आव्हान आज देतो. आणि या सरकारला देखील इशारा देतो, या सरकारने आमची मागणी जर अडवली तर हा संपूर्ण मातंग समाज, दलित समाज, बहुजन समाज या सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आमच्या या मागण्या या सरकारने विचारात घ्यावा, अशा प्रकारचा इशारा या सरकारला देऊ इच्छितो. म्हणून म्हणतो या सरकारला देखील, येऊ द्या तुमच्या किती लाटावं लाटा, अरे येऊ द्या तुमच्या किती लाटावं लाटा, जो जाईल आमच्या बहुजन क्रांती सेनेच्या वाटा, जो जाईल आमच्या आई संघटनेच्या वाटा, त्यांचा पद्धतशीरपणे कायमचा काढून टाकू काटा, अशा प्र-, प्रकारचा इशारा या ठिकाणी देतो. काटा काढून देणं म्हणजे, काटा काढणं म्हणजे संविधानिक पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला आर्टिकल एकोणावीस आणि आर्टिकल एकवीस चा जो राईट दिलेला आहे त्या अनुषंगाने आम्ही त्यांचा काटा काढू, अशा प्रकारचा इशारा या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय संविधान.